नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ई स्वयंमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण जीवनाबद्दल बोलणार आहोत. येस ऑफकोर्स, म्हणजे आज आपण पाण्याबद्दल बोलणार आहोत. पाण्यासाठी कार्य करणारे महत्त्वाचे व्यक्ती हिमांशू शुक हिमांशू कुलकर्णी सर आणि आमिर खान सर यांनी पण पाण्यासाठी कार्य केलेलं आहे. यांच्या बाबतीत आपण एक महत्त्वाची न्यूज घेऊन आलेलो आहोत. त्यांच्या बाबतीत आपण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. मी त्यांचा फोटो पण घेतला आहे कारण तुम ही न्यूज महत्त्वाची आहे, तुमच्या लक्षात राहावी. आंतरराष्ट्रीय जल पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय हिमांशू कुलकर्णी सर आहेत. कुठले आहेत ते? पुण्यातील आहेत. पुण्यातील भूजल तज्ज्ञ हिमांशू कुलकर्णी यांना आंतरराष्ट्रीय जल पुरस्कार जिंकणारे भा पहिले भारतीय ठरलेले आहेत. कुठले आहेत ते? पुण्यातील आहेत, भूजल तज्ज्ञ आहेत. जमिनीखालील पाणी कसे चालते, कुठे साचते हे शिकवणारे ते एक शास्त्रज्ञ आहेत. ते फक्त एक जलासाठी त्यांनी काम नाही केलं तर त्यांनी त्याच्यावरती रिसर्च केलेलं. ते एक शास्त्रज्ञ आहेत, एक संशोधक आहेत. त्यांनी गावोगावी जाऊन ग्रामीण लोकांसाठी काम केलेलं आहे, म्हणून ही न्यूज खूप महत्त्वाची आहे. त्यांनी पुणे विद्यापीठातून एकोणावीसशे सत्त्याऐंशी साली, कधी मित्रांनो, एकोणावीसशे सत्त्याऐंशी साली भूगोल विषयामध्ये त्यांनी पी एच डी केलेली आहे. कुठल्या विषयामध्ये? भूगोल विषयामध्ये. त्यांचा फोटो मी दिलेला आहे, तुमची ही न्यूज लक्षात राहावी म्हणून तुम्ही फोटो पण व्यवस्थित बघून घ्या. त्यानंतर त्यांना पाण्याबद्दल भूजल नियोजन आणि योजना बनवण्यात पस्तीस वर्षाचा अनुभव आहे मित्रांनो. म्हणजे ते एक नॉर्मल व्यक्ती नाही आहेत, त्यांना पस्तीस म्हणजे खूप जास्त अनुभव आहे या फील्डमधला. त्यांनी आणि फक्त ते एक प्रायव्हेट व्यक्ती म्हणून त्यांनी काम नाही केले किंवा त्यांनी स्वतःसाठी काम नाही केले, तर त्यांनी केंद्र सरकारसोबत मिळून सुद्धा काही योजनांमध्ये सुद्धा काम केलेलं आहे. त्यामुळे आणि त्यामुळे ते अत्यंत महत्त्वाची न्यूज आहे आणि ही व्यक्तीसुद्धा खूप महत्त्वाची आहे. त्यांची संस्था आहे, त्यांची संस्था डायरेक्ट प्रश्न येऊ शकतो की त्यांची संस्था कुठली आहे, तर ॲक्वाडॅम म्हणून त्यांची संस्था आहे. त्यांच्या संस्थेचं फुल फॉर्म आहे Advance Centre for Water Resources Development and Management. ॲक्वाडॅम नावाची त्यांची संस्था आहे. त्याचा फुल फॉर्म सुद्धा विचारला जाऊ शकतो, फुल फॉर्म पण तुम्ही लक्षात घ्या. आणि या संस्थेचे ते एक संस्थापक ट्रस्टी आणि सचिव आहेत. ही संस्था काय करते, तर ही संस्था भूजलाचे संशोधन, पाण्याचे व्यवस्थापन आणि सरकारसाठी धोरण बनवण्याचं काम करते. म्हणजे सरकारशी कोरिलेट करून सुद्धा त्यांनी स काम केलेलं आहे. ही व्यक्ती फक्त पाण्यासाठीच नाही तर यांनी विविध गोष्टी गावोगावी पाण्याच्या बाबतीत साक्षरता, पाण्याशी रिलेटेड ज्या काही गोष्टी आहेत, म्हणजे पाण्याची पी एच व्यवस्थित आहे का, एखाद्या ठिकाणी पाणी अवेलेबल आहे तर तिथून ते दुसऱ्या ठिकाणी जिथे दुष्काळ पडलेला आहे, जिथे कमतरता आहे तिथे ते मूव्ह करता येईल का, जिथे झरे वगैरे आहेत तिथलं पाणी कुठे ट्रान्सफर, जिथे पाण्याची गरज आहे, खडकाच्या नुसार खडकाचा प्रकार, पाणी झिरपण्यासाठी खडकाचा प्रकार कुठला आहे, म्हणजे विविध गोष्टीमध्ये त्यांनी संशोधन केलेलं आहे.
तर त्यामुळे ही व्यक्ती खूप महत्त्वाची आहे. शिव नादार इन्स्टिट्यूट ऑफ एमिनन्समध्ये ते प्रोफेसर राहिलेले आहेत आणि प्रॅक्टिस इन रुरल, त्यांनी रुरलसाठी जिथे रुरल हा असा एरिया आहे जिथे दुष्काळाचा सामना त्या त्या तिथल्या लोकांना जास्त प्रमाणात ते परिणाम होतो दुष्काळाचा त्यांच्यावरती, त्यामुळे त्यांनी रुरल मॅनेजमेंट मध्ये रुरल या इथे काम केलेलं आहे. आणि त्यांनी I I T Bombay आणि Tata Tata institute of social सायन्समध्ये शिकवलेले आहे. ते टीचर पण राहिलेले आहेत. हे त्यांचं एक शैक्षणिक कार्य आहे. नीती आयोग, नीती आयोग विविध योजना बनवते. पंचवार्षिक योजना नीती आयोग नीती आयोगाने बनवलेल्या, त्याच्यामध्ये जी बारावी पंचवार्षिक योजना आहे, बारावी पंचवार्षिक योजना योजनेमध्ये एक शब्द आहे जे सस्टेनेबल नावाचा एक शब्द आहे. सस्टेनेबल म्हणजे काय की आपण आपल्या गरजा पूर्ण करून भविष्यातील जी पिढी निर्माण होणार आहे त्या पिढीसाठी आपण जे काही नॅचरल रिसोर्सेस आहेत, म्हणजे पाणी जे निसर्गाने आपल्याला दिलेले आहेत ते रिसोर्सेस आपण जतन करून ठेवले पाहिजे. त्या योजनेमध्ये त्यांनी ते एक सह अध्यक्ष म्हणून त्यांनी त्यामध्ये काम केलेलं आहे. National aquifer mapping programme, aquifer आहे हे, aqui aquifer national aquifer mapping programme त्यांनी तयार केलेला आहे. मॅप्स पण तयार केलेले आहेत, ते कुठे जास्त पाणी आहे, कुठे कमी पाणी आहे, खडकाचा फ्लो कसा आहे, तिथे पाण्याचा फ्लो कसा आहे, यानुसार त्यांनी मॅपिंगमध्ये सुद्धा काम केलं आहे. त्यांचं विशेष योगदान काय आहे तर त्यांनी ग्राउंड वॉटर साक्षरता भारतात रुजवली. ग्राउंड वॉटर साक्षरता म्हणजे गावोगावी जाऊन त्यांनी महिला महिलांना, तिथले जे पुरुष मंडळी आहे त्यांना जागरूक केलेलं आहे की पाण्याचा तुम्ही शाश्वत वापर करा, पाणी जितकं लागते तितकंच तुम्ही त्याचा वापर करा, अति पाणी तुम्ही वाया वेस्ट घालू नका, वाया घालू नका. त्यानुसार त्यांनी लिटरसीसुद्धा त्यांनी त्या बाबतीत जे जागरूकता आहे ती सुद्धा गावोगावी जाऊन निर्माण केलेली आहे. तर ती हजारो गावांमध्ये पाणी व्यवस्थापनाचे लोकशाही मॉडेल त्यांनी तयार केलेलं आहे. पाण्याचे तुम्ही व्यवस्थापन गावोगावी जाऊन तुम्ही कसं केलं पाहिजे जेणेकरून तुमचं पाण्याचं तुमच्या पूर्ण गावाची गरज भागली पाहिजे, त्या त्या बाबतीत पण त्यांनी काम केले. ग्रामीण समाजाला शाश्वत पद्धतीने पाणी वापरायचे त्यांनी प्रशिक्षण सुद्धा दिलेले आहे. पाणी पुरवठा आणि स्वच्छता क्षेत्राशी संबंधित जगभरात होणाऱ्या चांगल्या कामाचा गौरव करण्यासाठी त्यांना हा वॉटर प्राइज देण्यात आलेला आहे. हा पुरस्कार दर दोन वर्षांनी देण्यात येतो मित्रांनो. मला वॉटरमॅन ऑफ इंडिया कोणाला म्हटलं जाते कमेंटमध्ये नक्की सांगा. दर दोन वर्षांनी हा पुरस्कार त्यांना दोन वर्षांनी हा पुरस्कार दिला जातो आणि ह्या वर्षी प्रथमच आपल्या भारतीय व्यक्तीला हा पुरस्कार मिळालेला आहे, त्यामुळे हे महत्त्वाची न्यूज आहे. दोन हजार नऊ पासून या पुरस्काराची सुरुवात झाली होती. अमेरिकेतील कुठल्या संस्थेमार्फत हा पुरस्कार दिला जातो हा सुद्धा प्रश्न वन लाईनर कुठल्या एक्झाममध्ये विचारला जातो. ऑक्लाहोम ऑक्लाहोम विद्यापीठातील वॉटर सेंटरकडून प्रायोजित केलेला पुरस्कार आहे. कुठली कुठले कुठून दिला जातो तर ऑक्लाहोम विद्यापीठातील वॉटर सेंटरकडून त्यांना तो पुरस्कार देण्यात आलेला आहे.
पुरस्काराचे स्वरूप आहे ट्रॉफी आणि पंचवीस हजार डॉलर, यू एस डॉलर, पंचवीस हजार डॉलर. मग आपल्याला रुपीजमध्ये प्रश्न विचारतील, रुपीजमध्ये किती त्यांना बावीस बावीस लाख रुपये त्यांना मिळाले आहेत या पुरस्कारामध्ये. आणि ह्या हा पुरस्कार असं काही नॉर्मल पुरस्कार नाही, या पुरस्काराला पाण्याचे नोबेल पारितोषिक म्हणून ओळखलं जातं. किती महत्त्वाची न्यूज आहे मित्रांनो, पाण्याचे नोबेल पारितोषिक म्हणून या पुरस्काराला ओळखलं जातं आणि ते आपल्या एका भारतीय व्यक्तीला मिळालं आहे, ज्या व्यक्तींनी त्याचं संपूर्ण आयुष्य, त्याचं संपूर्ण ध्येय, पूर्ण शिक्षण त्यांनी शिकवलेलं पण आहे की सरकारसोबत पण पाण्याबाबतीत काम केलेलं आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय जल जल पुरस्कार त्यांना नक्कीच मिळायला पाहिजे होता आणि ते आपल्या एका भारतीय व्यक्तीला मिळाला आहे. तर ही खूप महत्त्वाची न्यूज आहे. तुमच्या होप तुमच्या सगळ्या लक्षात आलेला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.